कधी गुरुजींनी त्यांना एखादं प्रश्नाचं उत्तर फळ्यावरती सोडवायला लावलं तर ती मुलं पळत जाऊन ते डबे बाजूला करायचे.
ते काय बंद आहे? ते काय बंद ठेवलं सोडलं.
अशी परिस्थिती असताना बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून ज्ञानार्जन करायचे, शिकायचे.
खालचं बिघडलं. कांद्याचा औषध घेतो. कांदा खाल्लाय, कांदा खाल्लाय.
एकदा एक इंग्रजी अधिकारी शाळा तपासण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. वर्गात आलेल्या त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले. एकाही विद्यार्थ्याला कशाचंच उत्तर आलं नाही. त्यावेळेस वर्गाच्या बाहेर एक मुलगा बसला होता आणि तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत होता. त्यावेळेस ते इंग्रजी अधिकारी बाहेर आले आणि त्या मुलाला त्यांनी त्याचं नाव विचारलं. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यावेळेस ते इंग्रजी अधिकारी उतरले आणि त्यांनी त्या शिक्षकांना बोलावून घेतलं आणि ते म्हटले, या विद्यार्थ्याला तुम्ही बाहेर बसवलेलं आहे, परंतु आज या विद्यार्थ्यामुळं तुमच्या शाळेची प्रतिष्ठा, तुमच्या शाळेचा जो दर्जा आहे तो मला पाहायला मिळाला आणि खऱ्या अर्थानं तुमच्या शाळेमध्ये असे विद्यार्थी गुणवंत आहेत, बुद्धिमान आहेत, हे कौतुकाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि त्या गुरुजींनी लगेच त्यांना आतमध्ये बसायला लावलं. हे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसले, पण बाबासाहेबांचं वेटिंग फॉर व्हिसा हे पुस्तक अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाला खूप मोठं स्थान दिलं आणि म्हणून तर बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, समाजाची प्रगती ही त्या समाजातील महिलांच्या शिक्षणावरती अवलंबून आहे आणि खऱ्या अर्थानं गरिबी तिथेच आहे ज्या ठिकाणी शिक्षण कमी आहे. आणि म्हणून हे शिक्षणाचं महत्व, ही शिक्षणाची ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस ओळखली होती. बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी पुस्तक घेण्यासाठी पैसे नसायचे. त्यावेळेस रामजी बाबा त्यांना कुठूनही काही करून बाबासाहेबांची ज्ञानाची भूक भागवण्यासाठी त्यांना पुस्तक आणून द्यायचे. बाबासाहेबांना वाचण्याची आवड लहानपणापासूनच लागलेली होती आणि म्हणून बाबासाहेब एवढे विद्वान झाले.
काय रे बोले?
बाबासाहेबांना आपण भारतरत्न म्हणतो, पण मी तर म्हणतो बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न ही उपाधी कमी पडते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त पुतळे जर कोणाचे असतील तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. जगामध्ये सर्वात जास्त गाणी जर कोणावरती रचली आणि गायली गेली असतील तर ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती रचली गेली आहे.
झोपतो तुला.
जगामध्ये सर्वात जास्त पुस्तकं जर कुणावरती लिहिली गेली असतील तर ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती लिहिली गेली आहे. मित्रांनो, जगामध्ये सर्वात मोठी जयंती जर कुठल्या महापुरुषाची होत असेल तर ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होत असते. जगामधल्या एकशे पस्तीस देशामध्ये या महामानवाची जयंती होत असते आणि खऱ्या अर्थानं हा महामानव भारतरत्न नसून तो विश्वरत्नच आहे, तो विश्वरत्नच आहे. कारण बाबासाहेबांना भारतरत्न ही उपाधी खरंच कमी पडते आणि हा महामानव जागतिक दर्जाचा विद्वान, जागतिक दर्जाचा कीर्तिवंत आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे.
टाळ्या टाळ्या कोणाला टाळ्या कोणाला? दोन.
काही लोक बाबासाहेबांचा राजकीय दृष्टिकोनातून वापर करतात, राजकीय दृष्टिकोनातून बाबासाहेब बोलतात, परंतु बाबासाहेबांचं कार्य हे समाजासाठी आहे हे आपल्याला विसर विसरून चालणार नाही. आणि महामानव बाबासाहेबांचं कार्य हे चंदनासारखं आहे. ज्याप्रमाणे चंदनाचा वृक्ष स्वतः झिजतो आणि इतरांना सुगंध देतो, त्याप्रमाणे हा महामानव अखंड आयुष्यभर झिजत राहिला आणि समाजासाठी चंदनासारखा सुवासिक देत राहिला, सुवास देत राहिला. म्हणजे या ठिकाणी महामानवाचं कार्य हे फक्त समाजापुरतं मर्यादित नाही. बाबासाहेबांनी फक्त भारत देशाची घटनाच लिहिली एवढंच बाबासाहेबांचं कार्य आपण ऐकतो, पण बाबासाहेबांनी या भारत देशाचं मजूर मंत्रीपद भूषवलं, बाबासाहेबांनी या भारत देशाचं स्वतंत्र कायदेमंत्रीपद भूषवलं, या भारत देशामध्ये बाबासाहेबांनी शेतकऱ्यांच्या हिताचं कार्य केलं, या भारत देशामध्ये बाबासाहेबांनी मजुरांच्या हिताचं कार्य केलं.
कट
आज आपण पाहतो एक मे या दिवशी कामगार दिन साजरा केला जातो, पण या कामगार दिनापाठीमागे जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांचं कार्य अतिशय महत्वाचं आहे.
तेवढं झालं का?
पूर्वीच्या काळी कामगारांना बारा बारा तास काम करावं लागायचं, पण बाबासाहेब मजूर मंत्री असताना बाबासाहेबांनी ते बारा तासावरून आठ तासावर आणलं. महिलांसाठी बाबासाहेबांचं कार्य अतिशय आहे, मोठं आहे. आपल्या माता भगिनींना प्रसूती काळामध्ये ज्या रजा मिळतात त्यांना ती सवलत मिळते, ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेमुळे, त्यांच्या कार्यामुळे मिळते, हे आपल्याला विसरून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे अखंड हिंदुस्थानांना जोडणार होतं. अरे पाणी हे निसर्ग, निसर्गतः पाणी हे आग विझवण्याचं काम करतं, परंतु महाडच्या चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारा हा महामानव होता हे आपल्याला विसरून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर या देशाचे छत्तीस चाळीस पन्नास तुकडे झाले असते, परंतु बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या सहा हजार पाचशे जाती एकत्र गुंफल्या आणि खऱ्या अर्थानं भगवान बुद्धांची जी त्रिसूत्री होती, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, ही या संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशाला दिली आणि संविधानाच्या माध्यमातून आपला भारत देश हा जगामधला बलशाली देश म्हणून आज गणला जाऊ लागला.
खऱ्या अर्थानं या महामानवाचं संविधानाच्या निर्मितीतलं कार्य जर आपण पाहिलं तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आपल्या रक्ताचं पाणी आणि ज्ञानाचं सिमेंट करून या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची ही संविधान रूपी शिल्प उभारली आणि शोषित वंचित पीडितांना न्याय दिला. बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान संविधान सभेमध्ये सुपूर्त केलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा तो दिवस, राजेंद्र प्रसाद जे घटना समितीचे अध्यक्ष होते ते बाबासाहेबांकडे बघून हसत होते आणि बाबासाहेबांनी ती संविधान राजेंद्र प्रसादांच्या स्वाधीन केलं आणि बाबासाहेब संविधान देऊन बाहेर पडतच होते. त्यावेळेस पत्रकारांनी त्यांच्या भोवती गराडा केला आणि एका पत्रकाराने बाबासाहेबांना प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही आपल्या प्रकृतीची अजिबात काळजी न करता, आपल्या घरादाराचा अजिबात विचार न करता तुम्ही हे संविधान दिवस रात्र जागून पूर्ण केलं, त्यावेळेस तुम्हाला काही त्रास झाला का हो? त्यावेळेस बाबासाहेब त्या पत्रकाराकडे बघून हसले आणि त्याला म्हणाले, अहो या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत, या महाराष्ट्राचं भूषण शिवछत्रपती यांच्या स्वराज्याचं चित्र माझ्या डोळ्यापुढे उभं होतं आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार या सर्वांनाच समानतेची वागणूक महाराजांनी दिलेली होती आणि तीच मी माझ्या डोळ्यापुढे ठेवली आणि सर्व समाजातील बांधवांना मी न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या संविधानाच्या माध्यमातून केला. त्यावेळेस त्या पत्रकारांना खूप आश्चर्य वाटलं आणि ते म्हणाले, बाबासाहेब शिवाजी महाराजांचं चरित्र तुम्ही